नमस्कार मंडळी, जय श्री हनुमान. आज आपण पुण्यामध्ये बाणेर बाळेवाडीमध्ये आलेलो आहोत आणि बाणेर बाळेवाडीमध्ये श्री हनुमानाचं मंदिर पाचशे वर्षापूर्वीचं आहे. तर त्याच्यात थोडक्यात त्याची आपण माहिती घेऊया. ह्या हनुमानाचं मंदिर इतिहासात म्हणजे खूप पुरातनचं आहे. बाल हनुमान देवीची मूर्ती साधारण पाचशे वर्षापूर्वीपेक्षाही जास्त पुरातन आहे. प्रत्येक गावामध्ये देवता शंभू महादेव हनुमानाची मूर्ती ह्या गावाच्या निर्मिती किंवा ते बालपसापणच बालपणापासूनच होत्या व आहे ती. त्यामुळे त्या मंदिराच्या व मूर्तीच्या स्थापना कोणी केली व कोणत्या साली झाली हे सांगणे गावातील ज्येष्ठ व्यक्तींना खूप अवघड आहे. तरी पण काही ज्येष्ठ व्यक्तींच्या सांगण्यानुसार बाल हनुमान मंदिर हे मा हे मातीच्या बांधकामातील व पत्र्यामधील एक छोटं मंदिर आहे आणि त्यानंतर त्याचे नूतनीकरण करण्यात आले. ते एका व्यक्तीने त्यावर गाभाऱ्याचे काम केले. त्याच व्यक्तीचे भैरवनाथ देवस्थानाच्या गाभाऱ्याचे ना काम केले. याचा पुरावा म्हणजे आज भैरवनाथ मंदिरामध्ये जो गाभारा असून अगदी तसाच सेम गाभारा म्हणून पूर्वी बाल हनुमान मंदिराचा ही होता. आज त्या ठिकाणी आपण मंदिरामध्ये दर्शनास येतो. त्याच ठिकाणी प्रशस्त असा ओठा बांधला गेला आणि तोही पूर्वापार होता. मंदिराच्या कौलाचे तसेच समोरच्या लाकडी जाळ्यांचे नूतनीकरणाचे काम गावकऱ्यांनी आपल्या श्रमदानाने केले होते. बाल हनुमानच्या बाजूला छोटेसे एक विठ्ठल रखुमाई मंदिरसुद्धा आहे. त्यातील मूर्ती आजही बाल हनुमान मंदिराची स्थापन केलेली आहे. या मंदिराची स्थापना मंदिराचे पौराणिक काम हे अंदाजे एकोणीसशे शहात्तर साली गावकऱ्यांनी श्रमदानाने केले आहे. ही बाल हनुमानाची देखणी मूर्ती तशीच देखणी राखणे हे आपलेच कर्तव्य आहे. त्यासाठी आपण काही नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. बाल हनुमान ग बाल हनुमानाचा उत्सव समस्त गावकरी भावकरी हे दरवर्षी मार्च एप्रिल महिन्यात येणाऱ्या हनुमान जयंतीला व विठ्ठल मंदिराच्या वर्धापन दिन त्या दिवशी कीर्तन, प्रवच प्रवचन, भजन, महाप्रसाद वगैरे अजून काही धार्मिक कार्यक्रम असतात. अशा प्रकारे ह्या हनुमानाची जयंती साजरी होते. धन्यवाद. आपण काही पुढील थोडी माहिती गावकऱ्यांच्या. हे आहे पूर्वापार पाचशे वर्षापूर्वीची हनुमानाची मूर्ती.
मंदिराच्या आतील बाजूचा संपूर्ण परिसर आहे. समोरच गणपतीची मूर्ती आहे. बाजूला श्री छत्रपती महाराजांची प्रतिमा आहे. बाजूलाच विठ्ठल रखमाई यांची मूर्ती आहे. समोरून आरशातून सेम प्रतिमा दिसण्यासाठी मोठा मी आरसा लावलेला आहे. मामा, आपलं नाव काय?
काय कर?
नाव सांगा काय?
नाव नाव सांगा.
बाबाराव.
हा बरं, आपलं नाव?
माझं श्रीकृष्ण तिपाले.
श्रीकृष्ण.
तिपाले.
आता आपल्याला या मंदिराबद्दल श्रीकृष्ण त्रिपाठी हे दोन शब्द काही सांगतील ते आपण ऐकूया.
आपल्या वतीने हे आपल्या मंदिराचे पूर्वजापासून आहे मंदिर आहे आणि ह्या मंदिरात मी कमीत कमी आता पंधरा वीस वर्ष होत आली इथं बालेवाडीमध्ये जवळच राहतो आणि मंदिराचं माझं दररोज नित्यनियम दर्शन असतं, व्यवस्था चालू आहे तसं काही.
अच्छा, म्हणजे तुम्ही रेग्युलर इथे येतात, तुम्हाला चांगला अनुभव आहे देवा तुमचा.
हां, हो, रेग्युलर येतो. अनुभव आहे मला जास्त या महादेवाच्या मंदिराचा अनुभव. मी तिथं हो, प्रसन्नता होती.
तुम्हाला इथे आल्यानंतर मन वगैरे प्रसन्न होतं.
मग मला ह्या सोम दर सोमवारी असतो मी इथं श्रावण महिन्यात आणि महाशिवरात्रीला तिथं पूजाला शिवायला सेवेला असतो.
अच्छा,
आणि आता पण थांबा म्हणते सोमवारी, पण मी थांबत नाही, माझे दुसरी काम असतात. मी.
धन्यवाद.
आपण कुठून आला?